नमस्कार. आजपासून आपण पॉलिटी म्हणजे पॉलिटी कॉन्स्टिट्यूशन म्हणजे आपला GS paper 2 जो आहे त्यातल्या ज्या अत्यंत महत्त्वाच्या संकल्पना आहेत, म्हणजे जोपर्यंत या संकल्पना आपण करत नाही तोपर्यंत कुठेही आपल्याला अर्थ प्राप्त होत नाही. ओके, त्यामुळे ज्या काही या पॉलिटी या विषयाच्या म्हणजे राज्यघटना या विषयाच्या ज्या अत्यंत मूलभूत संकल्पना आहेत या सर्व मूलभूत संकल्पना आपण करणार आहोत. आणि याचा फायदा तुम्हाला PSR ज्यांचा ऑप्शनल आहे त्याला तर होणारच आहे, कारण PSRमध्ये सुद्धा या म्हणजे राज्यशास्त्र जे आपलं ऑप्शनल आहे त्याच्यामध्ये सुद्धा याचा फायदा होणार आहे. तर काय म्हणजे कोणताही सब्जेक्ट चालू करण्यापूर्वी आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचंच आहे. म्हणजे समजा अर्थशास्त्र चालू करतं तर इकॉनॉमी शब्दाचा अर्थ जोपर्यंत माहीत होत नाही तोपर्यंत काही अर्थ प्राप्त होत नाही अभ्यासाला. तर त्यामुळं जे आपण करणार आहोत, आणि किंबहुना फक्त हे पॉलिटीसाठीच आहे असं नाही, म्हणजे इव्हन UPSC राज्यसेवा असेल UPSC असेल त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा अशा प्रकारचे बऱ्याच वेळा असे प्रश्न विचारले जातात आणि आपल्याला मात्र याचा अर्थ प्राप्त आला जो काही त्याचा एक्झॅक्ट मिनिंग असतो तो आपल्याला प्राप्त झालेला नसतो. त्यामुळे आपण हे सगळं करण्यापूर्वी काही एक सिरीज आपण चालवणार, त्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या काही संकल्पना असतील त्या कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त कसा आउटपुट मिळेल, त्या शब्दाचा अर्थ कसा प्राप्त होईल आणि एकदा तो अर्थ प्राप्त झाल्यानंतर पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा दोन्हीलाही तुम्हाला त्याचा फायदा होईल हे मात्र मी सांगू शकतो. ओके, तर आपण ईश्वर कृपेने ह्या संकल्पना चालू करूया. तर पहिली संकल्पना राज्य. आता मुळामध्ये लक्षात घ्या, वारंवार एक शब्द वापरला जातो, पॉलिटी असेल किंवा पॉलिटिकल सायन्स असेल त्यामध्ये नेहमी एक शब्द येतो नेशन आहे ना, स्टेट आणि कंट्री. म्हणजे राष्ट्राचा उल्लेख करतो, कधी आपण राज्याचा उल्लेख करतो, कधी आपण देशाचा उल्लेख करतो. म्हणजे भारत माझा देश आहे, जेव्हा आपण देश शब्द वापरतो तेव्हा अर्थ काय करतो आपण, कंट्री या शब्दाचा वापर करतो, बरोबर आहे. कधी कधी तुम्ही इंडिया is my state असं म्हणतो तेव्हा राज्याचा शब्द वापर करतोय, राज्य. आणि कधी कधी इंडिया is a nation, राष्ट्र पण म्हणतो. मग आपण कधी भारताला राज्य पण म्हणतोय, भारताला नेशन पण म्हणतोय आणि भारताला राज्य, राष्ट्र, देश असे म्हणतोय, पण त्याच्या मागचा अर्थ काय, तो अर्थ आपला काय दडलाय, कुठल्या अनुषंगाने तो वापरता आला पाहिजे. म्हणजे मी मुख्य परीक्षेला जेव्हा माझं उत्तराचं लिखाण करेन, बऱ्याच जणांना माहिती असेल की उत्तराचं लिखाण जेव्हा आपण करणार आहे मुख्य परीक्षेच्या वेळेस, त्यावेळेस तो शब्द कोणता वापरायचा. सहजतेने तुम्ही भारत माझा देश आहे किंवा भारत माझा राष्ट्र असं न वापरता तुम्हाला त्याचं वेटेज कळलं पाहिजे. इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा बोलत असताना कोणता शब्द कोणत्या ठिकाणी कधी वापरावा हे आपल्याला कळलं पाहिजे. कारण शेवटी एंड ऑफ the day तुम्ही काय बनणार आहात, तुम्ही एक डिप्लोमॅट बनणार आहात. आणि डिप्लोमॅटचं काय असतं, डिप्लोमॅसी, त्यामुळे शब्दाला खूप वेटेज आहे. अनावधानाने काही शब्द जसं जनरल आपण बोलतो तसं बोलून नाही चालणार. त्यामुळे ती सवय आजपासून लागली पाहिजे आपल्या मनामध्ये, आपल्या शरीराला, आपल्या मनाला, की मी कसं बोलावं आणि बोलत असताना कोणते शब्द वापरावे, कारण त्या शब्दाचा त्याच्या मागचा दडलेला अर्थ आपल्याला कळला पाहिजे. त्यामुळे अत्यंत महत्वाची संकल्पना ही. काय बघा, आता राष्ट्र म्हणजे काय <coughs> मुळामध्ये <coughs> आतापर्यंत डेफिनेशन आहे, ओके, ते तुम्ही वाचून घ्या काय लिहिले ते. बघा, <coughs> राज्य पहिल्यांदा एका राजकीय संस्था आहे जे एका ठराविक भूभागावर कायदेशीर किंवा अधिकार प्राप्त प्रस्थापित करते. बघा, कोणतेही राज्य एखाद्याला राज्य कधी म्हणावं तर त्याच्या सरळ सरळ मूलभूत चार गोष्टी प्राप्त झाल्या पाहिजेत. पहिली गोष्ट काय प्राप्त झाली पाहिजे, तर त्यासाठी काय असलं पाहिजे, भूभाग, लँड असला पाहिजे.
त्याला जमीन असली पाहिजे, जमीन. दुसरं काय असलं पाहिजे सर तेही सांगा मला. त्या जमिनीवर कोण असलं पाहिजे? लोकसंख्या असली पाहिजे. सर तिसरं काय असलं पाहिजे? <coughs> त्यांना नियंत्रित करण्यासाठी सरकार असलं पाहिजे. आणि चौथी गोष्ट काय पाहिजे? सार्वभौम पाहिजे. आता सार्वभौमचा अर्थ असेल, थोडक्यात मी सांगेन, त्याचा एक वेगळं सार्वभौम शब्दाचा अर्थ ह्याच सिरीजमध्ये आपण घेणार आहोत. ओके, सार्वभौमचा आता अर्थ असेल, सार्वभौम म्हणजे काय? ज्याच्याकडे सुप्रीम पॉवर आहे, त्याच्यावर असं कोणी नाही. म्हणजे सार्वभौम देश आहे याचा अर्थ यांना बाहेरून कोणता राष्ट्र सांगणार नाही की देश कसा चालवला पाहिजे, देशात कुठले अधिकार असले पाहिजे, लोकांना कसं नियंत्रित केलं पाहिजे. सर्व म्हणजे सुप्रीम ऑथॉरिटी आहे, सर्वोच्च अधिकार असलेली संस्था आहे ज्याला बाहेरून कोणी सांगणार नाही. याचा अर्थ यांना हे स्वातंत्र्य आहे. याचा अर्थ असा आहे की यांच्याकडे पूर्ण पॉवर आहे आपला देश चालवण्यासाठी. असं काहीतरी त्याचा अर्थ आहे, आत्तापुरतं लक्षात ठेवा. ओके, मग ज्या ठिकाणी भूभाग आहे, लँड आहे, पॉप्युलेशन आहे, गव्हर्नमेंट आहे आणि सार्वभौम म्हणजे सोव्हरनिटी आहे, अशा चार गोष्टी असतील की त्याला राज्य म्हणावं. लक्षात येते का? चार गोष्टी आहे का भारत? आपल्याकडे भूभाग जमीन आहे का? आहे सर. लोकसंख्या आहे का? आपल्याकडे प्रचंड आहे सर, त्याला काही थांबायचं कारणच नाही. सरकार आहे का? हो सर, सरकारी आहे. आणि ते सरकार सार्वभौम आहे का? त्याच्याकडे सुप्रीम ऑथॉरिटी आहे का? त्याच्याकडे सर्वोच्च शक्ती आहे का? हो सर, त्याच्याकडे आहे. बाहेरून अमेरिका, पाकिस्तान आपल्याला सांगत नाही देश कसा चालवायचा, सांगत नाही. कोण सांगतं? स्वतः सरकार सांगतं, स्वतः त्यांच्याकडे ते अधिकार आहेत, स्वतः ते इंडिपेंडन्स पॉवर आहे, कोणी बाहेरून सांगत नाही. याचा अर्थ ती पण सार्वभौम आहे. सार्वभौम आहे, सरकारी आहे, लोकसंख्या आहे, भूभाग आहे, म्हणजे भारत राज्य आहे. लक्षात घ्या, म्हणजे भारत काय आहे? राज्य आहे. भारत राज्य आहे का? या चार घटकावर आपल्याला चेक करायचे. लक्षात येते का? <clears throat> ज्या ज्या ठिकाणी साधं उदाहरण आहे बघा, आपल्याला <clears throat> याचाच अर्थ वेगळ्या अनुषंगाने सुद्धा पाहता येतो, पण आपल्याला फक्त एवढं पाहिजे राज्य शब्दाचा वापर कधी करायचे, तर या चार घटक असले की त्याला राज्य म्हणावं. क्लिअर? लक्षात घ्या. पुढे बघा, <clears throat> मी काय म्हणतोय, निश्चित भूभाग आहे का? हो सर आहे. 3 लाख तुम्हाला माहितच असेल किती क्षेत्रफळ आहे ते आहे सर. लोकसंख्या आहे का? आहे. सरकार आहे का? आहे. सार्वभौम आहे का? आहे. मग चारही गोष्टी आहेत तर त्याला राज्य म्हणावं, काय अडचण आहे? भारत आहे, अमेरिका आहे, फ्रान्स आहे, राज्य आहे, काही अडचण नाही. मात्र याच्यामध्ये अजून एक आहे, याच्यात एक पाचवा इम्पॉर्टंट घटक आहे जो UPS, जो आपण नेहमी <coughs> डेप्थमध्ये अभ्यास जेव्हा करतो तेव्हा लक्षात येतो. लक्षात घ्या, लिहून घ्या, दुसऱ्या राज्याने त्या राज्याला मान्यता देणं अपेक्षित आहे. म्हणजे भारत एक राज्य आहे असं इतरांना सुद्धा मान्य अपेक्षित आहे, संयुक्त राष्ट्रामध्ये सांगणं गरजेचं आहे. असं असेल तर त्याला राज्य म्हणावं. लक्षात येते काय? झोपू नका. हे चार घटक आहेत आहेत, पण पाचवा एक घटक महत्वाचा आहे. कोणता? इतरांना सुद्धा म्हणलं पाहिजे.
की हे राज्य आहे, दुसऱ्याला सुद्धा मान्य झालं पाहिजे. मी UPSCत पहिला आलो सर, मीच सांगतोय, मी स्टेटस ठेवतोय, मीच इतरांना सांगतोय, UPSCला मान्य नाही, मग याचा अर्थ तुम्ही पहिला येण्याला कुणालाही मान्य होणार नाही. तसंच तुम्ही राज्य आहात हे सुद्धा इतरांना मान्य केलं पाहिजे, म्हणजे <coughs> बाह्य इतर राष्ट्रांना सुद्धा तो मान्यता दिली पाहिजे. हा सुद्धा एक महत्वाचा भाग आहे, हा सुद्धा एक पाचवा महत्वाचा भाग आहे. यालाच काय म्हणावं? राज्य म्हणावं. हे अत्यंत राज्य, बस झालं, सिंपल. आता राज्य <coughs> कसं निर्माण झालं, त्याचा इतिहास काय, त्याचे फायदे तोटे, हा काय आपला भाग नाही, हा आपला नंतर जे आपले बॅच चालेल त्यामध्ये आपण डिटेलमध्ये घेणार आहोत. पण मला फक्त संकल्पना सांगायची होती, राज्य या शब्दाचा अर्थ काय, लक्षात आलं का? <coughs> आता राज्याबरोबर दुसरी एक संकल्पना नेहमी येते, ती म्हणजे राष्ट्र. येते ना? हो सर येते. आपलं चालू असतं, आपलं राज्य एकच आहे राष्ट्र, तसं नाही मुलांना. राज्यसेवेच्या मुलांनी, UPSCच्या मुलांनी अत्यंत लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे. राष्ट्र कशाला म्हणावं, राष्ट्र कशाला म्हणावं, राष्ट्रामध्ये काय येतं? एकच शब्द लक्षात घ्या, नॅशनलिझम, राष्ट्रता. काय येतं? जेव्हा आपण भारत आणि पाकिस्तानची मॅच बघतो, लक्षात घ्या, जेव्हा आपण भारत पाकिस्तानची मॅच जेव्हा बघतो तेव्हा आपल्या मनामध्ये काय येते? राष्ट्रीय भावना जागृत होते, राष्ट्रीय भावना जागृत होते. आता ती राष्ट्रीय भावना जागृत होते याचा अर्थ भावना महत्वाची, याचा अर्थ इमोशन्स महत्वाचे आहेत. आणि हे इमोशन्स भावना हे कशाशी निगडीत असतात? एक एक शब्द लक्ष द्या, एक एक शब्दाकडे लक्ष द्या. कशाशी निगडीत असतात? ब्रेन मधून येतात का हृदयातून येतात? जनरल कुठून येतात? हृदयातून. म्हणजे हृदय शब्द सुद्धा महत्वाचा आहे, लक्षात घ्या. बायोलॉजी नाही आहे, पॉलिटिकल सायन्स पॉलिटिक्स आहे. म्हणजे जेव्हा हृदयातून, म्हणजे याचा अर्थ काय आहे? मनातून. याचा अर्थ काय आहे? मनातून. जेव्हा मनातून, आपल्या हृदयातून, आतून, इनर कॉन्शियसनेस म्हणजे जेव्हा येतं, जेव्हा असं एक आहोत अशी जेव्हा भावना निर्माण होते, आपण सर्व काय आहोत? एक आहोत, अशी जेव्हा भावना निर्माण होते आणि ती भावना आतून आली पाहिजे, एक असण्याची भावना आली पाहिजे. कुणी बंदूक ठेवून ती भावना येता कामा नये, स्वतःहून वाटलं पाहिजे, आतून आलं पाहिजे, हृदयाला वाटलं पाहिजे. ती अशी भावना जेव्हा एक असण्याची येते तेव्हा नेशन तयार होतो, तेव्हा राष्ट्र तयार होतो. मग ते कधी होईल सर? एक असण्याची भावना कधी? हे लक्षात आलं सर, एक असण्याची भावना हे आलं सर. मग ही एक असण्याची भावना कधी येईल? मग याला काही कारण नाही, कधी येईल? तर ती काहीतरी एक आता समजा आपण कुटुंबामध्ये राहतो, राहतो ना कुटुंबामध्ये, आपल्याला काय वाटतं आपण एक असण्याची भावना. आता आपण कुटुंबात असं सांगतो का की आई वडील मी भाऊ बहीण आजी आजोबा आम्ही एक आहोत? सांगण्याची गरज नाही. ऑटोमॅटिक एक असण्याची भावना येतेच. बाहेर जसं घराच्या बाहेर पडतो तसं एक असण्याची भावना येत नाही, दुसऱ्याचा शेजारचा असं म्हणतो आपण, समाजामधला. आणि जसं घरात जातो लगेच आपल्याला वाटतं हे आपले.
मग राष्ट्र म्हणजे काय? एक आपलेपणाची भावना आहे. लक्षात घ्या, मी पहिल्या शब्दावर बोलतोय, हे आपलेपणाचीच भावना आहे. घरामध्ये सुद्धा आपलेपणाची भावना येते. मग जशी घरामध्ये असणारी जी भावना आहे एक असण्याची, जेव्हा ही पूर्ण समाजासाठी येते, आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या, आपल्या भूभागावर राहणाऱ्या लोकांप्रती येते, तेव्हा राष्ट्राचा जन्म होतो. म्हणजे सर्व आपले एक असण्याची भावना झाली पाहिजे. जसं कुटुंबात आहे असे सगळ्या कुटुंबाप्रती जेव्हा येईल आपल्या भूभागावर, म्हणजे आपल्या भारतभूमीवर राहणाऱ्या, तेव्हा आपण म्हणतो राष्ट्राचा जन्म झाला. मग एक असण्याची भावना कधी येईल? <laughs> आपलं कधी येते? समजा तुम्ही <laughs> पाटील या नावाच्या आडनावाखाली एखाद्या कुटुंबात राहत असेल तर पाटील म्हटले की सगळे एक होतात, देशमुख म्हटले की सगळे एक होतात, कुलकर्णी म्हटल्यानंतर सगळे एक होतात, गायकवाड म्हटल्यानंतर सगळे एक होतात, लक्षात घ्या, तेंडुलकर म्हटल्यानंतर सगळे तेंडुलकर फॅमिली एक होते. तसंच भारत म्हटल्यानंतर पूर्ण भारतातले एक होतात. मग ते एक होण्यासाठी काहीतरी अपेक्षित आहे, तिथं आडनाव अपेक्षित आहे. कुटुंबामध्ये आडनाव सगळ्यांना एकत्रित करतं. तसं भारताला एक कसं होता येईल? एक असण्याची भावना कधी येते? मग त्यासाठी काहीतरी सामायिक पाहिजे. एक असण्याची भावना कधी येईल? काहीतरी सामायिक पाहिजे, काहीतरी कॉमन पाहिजे. आता थोडंसं मी इतिहास सांगतो. ऍक्च्युली हे डिटेलमध्ये मी इथं सांगणार नाही, पण एक आयडिया देतो. जेव्हा आपण वर्ल्ड हिस्ट्री किंवा पॉलिटिकल सायन्समध्ये किंवा <coughs> GS paper 2 मध्ये सुद्धा पाहतोच, एक असण्याची भावना कधी निर्माण होईल? काहीतरी एक पाहिजे. ती गोष्ट बघितली. आता समजा मी गेलो इंडियन क्रिकेट टीम म्हणले की ते इंडियन क्रिकेट टीमचे 15 लोक एकत्र येतात आणि खेळणारे 11 लोक एकत्र येतात. श्रीलंका म्हणले की श्रीलंकाचे फ्लॅग असलेले, श्रीलंकेला मानणारे ते एकत्र येतात. तसं भारत म्हणल्यानंतर एक असण्याची भावना कशी गेली? कारण भारतामध्ये काहीतरी सामायिक पाहिजे. मग काय सामायिक आहे? मग जर तुम्ही राष्ट्राची संकल्पना युरोपमध्ये निर्माण झाली आणि युरोपमध्ये जेव्हा निर्माण झाली, लक्षात घ्या, युरोपमध्ये जेव्हा निर्माण झाली तेव्हा तिथे एक असण्याची भावना जेव्हा निर्माण झाली तेव्हा त्यांच्याकडे काहीतरी सारखं होतं. काय होतं? फ्रेंचमध्ये सुरुवात झाली, काय होतं? फ्रेंच भाषा होती, एकच भाषा होती. मग सगळे फ्रेंच बोलणारे एकत्र झाले, त्यांना एक असण्याची भावना झाली आणि फ्रेंचच्या राष्ट्राचा उदय झाला, फ्रेंचचा जन्म झाला, फ्रेंचच्या राष्ट्राचा उदय झाला. लक्षात येते का? अमेरिकेमध्ये <coughs> सॉरी ब्रिटनमध्ये राहणारे सगळ्यांनी एक असण्याची भावना निर्माण होते. कधी? सगळे इंग्लिश बोलतात. स्पेनमध्ये राहणारे सगळे स्पॅनिश बोलतात. म्हणजे त्यांच्यासाठी कॉमन होण्यासाठी, एकत्र येण्यासाठी काहीतरी कॉमन गोष्ट असली पाहिजे आहे. म्हणजे काहीतरी एक, मग इतिहास असला एकच, आमचा सगळ्यांचा इतिहास एक आहे, मग आम्ही एकत्र होणार. सगळ्यांची भाषा एक आहे, एकत्र होणार. सगळ्यांची जात एक आहे, एकत्र होणार. सगळ्यांची संस्कृती एक आहे तेव्हा एकत्र होणार. सगळ्यांचा इतिहास एक आहे तेव्हा एकत्र होणार. सगळ्यांचा वंश एक आहे म्हणून आम्ही एकत्र होणार आणि राष्ट्राचा जन्म होणार. मात्र भारतात बाबतीत एकत्र होण्यासाठी, एकच भावनासाठी सामायिक गोष्ट काहीच नाही, कारण भाषा वेगळी, संस्कृती वेगळी, जात वेगळी, धर्म वेगळा आणि प्रदेश वेगळा. त्यामुळे एकत्र येण्यासाठी एकच कॉमन गोष्ट आपल्याकडे भारत म्हणून आपल्याकडे असं काही दिसत नाही. मग युरोपातली जी संकल्पना आहे राष्ट्राची, युरोपामध्ये जेव्हा राष्ट्राची संकल्पना आली ते लोक एकत्रित झाले. एकत्रित कशामुळे झाले? कारण त्यांच्यासाठी काहीतरी सामायिक होतं, एकत्रित होण्यासाठी काहीतरी कॉमन फॅक्टर होता. भारतामध्ये मात्र असा कॉमन फॅक्टर दिसत नाही. दर 15 किलोमीटरला भाषा, जात, <coughs> खाणं पिणं, वेशभूषा सर्व बदलतं. मग आम्ही एकत्र यायचं कसं? आमच्यासाठी कॉमन फॅक्टर काय? मग तुम्हाला दोन लक्षात आलं असेल. महत्वाची गोष्ट काय लक्षात आली असेल बघा, की मला काहीतरी कॉमन फॅक्टर, सामायिक घटक पाहिजे. मग राष्ट्र तयार होण्यासाठी काहीतरी काय पाहिजे? सामायिक घटक हवा आहे. तेव्हा मी एकत्र किंवा एक आहे अशी भावना निर्माण होईल. आणि ती कुठून होईल पाहिजे? मनातून, हृदयातून, आतून ती भावना आली पाहिजे, तेव्हा राष्ट्राचा जन्म होतो, त्याला राष्ट्र म्हणावं. मग आमच्याकडे भारत म्हणून भारताला एक राष्ट्र कधी म्हणता येईल? मग जर एक असण्याची भावना निर्माण झाली आणि ती पण आतून आली, आणि एकत्र होण्यासाठी, एक वाटण्यासाठी, एकच भावना निर्माण होण्यासाठी काहीतरी सामायिक पाहिजे, त्याला पाहून आम्ही म्हणू आम्ही एक आहोत. पण आमच्याकडे असं एकच असं काही नाही. मग आम्ही <clears throat> जसं मी म्हटलं, युरोपमध्ये सहसा लोक एकत्रित झाले, फ्रेंच बोलणारे, सगळ्यांना वाटलं आपण सगळे एक आहोत, एक असण्याची भावना झाली, कारण त्यांची भाषा एकच होती, म्हणून सगळे फ्रेंच बोलणारे लोक <coughs> फ्रेंच नाव देशाचा जन्म झाला. सगळे इंग्लिश बोलणारे लोक एकत्र आले, ते म्हणले आम्ही इंग्लिश बोलणार आहोत, याचा अर्थ आम्ही एक गट तयार झाला, आम्ही आता एकच आहोत, अशी भावना निर्माण झाली. कशामुळं? भाषा इंग्लिश होती आणि म्हणून ब्रिटन देशाचा जन्म झाला. स्पॅनिश बोलणारे एकत्र आले, त्यांची एकच भाषा होती, ते म्हणले आम्ही एवढे स्पॅनिश बोलणारे आहोत, म्हणजे याचा अर्थ आम्ही एकत्र आहोत, कारण आमचा घटक, आम्ही बोलीभाषा, आमची संस्कृती एकच आहे, म्हणून स्पॅनिशवाल्यांनी स्पेन नावाचा देशाला जन्म दिला, राष्ट्राला जन्म दिला. आपण कसा देणार? आपल्याकडे भाषा वेगळी आहे, संस्कृती वेगळी आहे, जात वेगळी आहे, धर्म वेगळा आहे, इतिहास वेगळा आहे, वंश वेगळे आहेत, आपल्याकडे सर्व विविधता आहे, सगळं वेगळेपण आहे, मग एक कसं येऊ? त्यामुळे त्यांच्या व्याख्येमध्ये आपली, त्यांच्या व्याख्या, त्यांच्या राष्ट्राच्या व्याख्येमध्ये आपली व्याख्या बसणार नाही. आणि हेच आहे मेन्सचा टॉपिक. इथूनच बरेच प्रश्न जन्माला येतात. आणि जर तुम्ही उगं पाठ केलं काही सुचत नाही. मग मग म्हणायचं का नाही याला भारताला राष्ट्र म्हणायचं का नाही? तुम्हाला काय वाटतं तर कमेंटमध्ये सांगा. आणि जर राष्ट्र म्हणायचं तर मग आपल्याला एक काय आहे जे आपल्याला बांधून ठेवतं, जे आपल्याला सर्वांना एकत्रित करतं, एक असण्याची भावना निर्माण करतं, मग आपल्याकडे असा काय कॉमन फॅक्टर आहे, आहे का नाही? मग भारताला राष्ट्र म्हणायचं का नाही? तर हा आपला मेन्सचा भाग आहे, हा <coughs> आपला हे डिबेटचा भाग आहे. आणि अजून डिटेलमध्ये अजून खोलात जाऊन तुम्हाला काही सांगायचं असलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुमचं काय मत आहे. ठीक आहे, आपण इथं डिस्कस करणार, आपण फक्त इथं व्याख्या डिस्कस करतोय, म्हणजे काय, त्या शब्दाचा अर्थ काय ते डिस्कस करतोय. आपण मेन्स पॉईंट ऑफ व्ह्यू डिस्कस करत नाही. जरी तुमची विचाराची इच्छा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता, उत्तर देऊ शकता. ठीक आहे, नेक्स्ट घ्या.
कंट्री, कंट्री कशाला म्हणावं? येतो ना, India is my country, all Indians. पुढे आपण म्हणतो भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे वगैरे वगैरे. मग कंट्रीच वापरलं म्हणजे आता कंट्री काय बघा, महत्त्वाचे एकच शब्द आहे, कीवर्ड्स, प्रत्येकामध्ये कीवर्ड्स. ह्याच्यामध्ये केवळ एक ही एक भौगोलिक संकल्पना आहे. कोणती संकल्पना वाचून घ्या, एक भौगोलिक संकल्पना आहे. हा शब्द प्रामुख्याने भूगोलाच्या दृष्टिकोनातून एखाद्या भौगोलिक प्रदेशासाठी वापरला जातो. या तो कोणत्या प्रदेशावर आहे, त्याची सीमा, हवामान, नैसर्गिक साधन संपत्ती यावर भर दिला जातो. ही जरा व्याख्या. पण काय नेमकं? अरे जसं आपण पाहिलं स्टेट म्हणजे राज्य ही एक राजकीय संकल्पना होती. आत्ताच आपण पाहिलं नेशन म्हणजे राष्ट्र, राष्ट्र कशी एक भावना, एक सांस्कृतिक संकल्पना होती. ही कशी आहे? भौगोलिक आहे. देश म्हणजे कंट्री ही कशी आहे? भौगोलिक संकल्पना. म्हणजे काय, जिथं भौगोलिक एकता येईल, भौगोलिक समानता येईल, त्याला म्हणावं देश. म्हणजे कशी भौगोलिक म्हणजे काय, भूगोलात काय अभ्यास करतो? हवामान, नद्या, माती, जमीन, ॲटमॉस्फिअर, हेच तर अभ्यास करतो भूगोलामध्ये. म्हणजे जेव्हा भौगोलिक सारखेपणा दिसतो ना त्याला, मग त्या प्रदेशाला इथली बऱ्यापैकी, एक्झॅक्ट तर कुठेही नसतं, बऱ्यापैकी अवरेज वातावरण इथलं सारखं आहे, इथला पाऊस बऱ्यापैकी सारखा आहे, इथले पिके बऱ्यापैकी सारखे आहेत, इथल्या जमिनी, इथल्या माती ही सारखी आहे. मग अशा प्रकारची भौगोलिक जेव्हा समानता, साधनता मिळते, एकत्रितपणा दिसतो, अशा या पर्टिक्युलर भौगोलिक दृष्टिकोनातून राहणाऱ्या तिथल्या भूगोलावर, त्यातल्या जमिनीवर राहणाऱ्या लोकांना आपण काय म्हणतो? देश असं म्हणतो. काय म्हणतो? देश म्हणतो. त्यामुळे भौगोलिक एकतेच्या दृष्टिकोनातून देश तयार होतो, तर तेव्हा देश शब्द वापरावा. म्हणून बऱ्याच वेळा <coughs> तुम्ही एक मूवी पण पाहिला असेल, मला शाहरुख खानचा तो मूवी, त्यामध्ये सुद्धा एक डायलॉग असो, तो गोष्ट नंतर आपण बोलूया. तर भौगोलिक एकता या दृष्टिकोनातून म्हणजे समजा तुम्ही जर म्हटलं की बऱ्यापैकी पाकिस्तानचा सुद्धा काही भाग आहे, बांगलादेशचा जो काही भाग आहे आणि काही श्रीलंकेचा भाग आहे जो तमिळनाडू साईडला, तो सुद्धा भारतीय उपखंडाचाच भाग बनतो, तो सुद्धा एक. मग ह्या अनुषंगाने भारत हे जे राष्ट्र आहेत पूर्वी आपल्यासोबत होते पण आज नाही, पण त्यांची आणि आपली भौगोलिकता बऱ्यापैकी समान आहे. त्यामुळे सगळ्यांना मिळून भारत काय आहे? एक कंट्री आहे, एक देश आहे असं आपण म्हणू शकतो. मग म्हणायचं का नाही म्हणायचं हा परत मेन्सचा भाग आहे. तर आज फक्त आपण शब्द सांगतोय, शब्द कधी वापरावेत. भौगोलिक कंटेक्स्टमध्ये वापरायचं असेल तर देश कंट्री वापरावा, राजकीय दृष्टिकोनातून वापरायचं असेल तर राज्य वापरावा, आणि सांस्कृतिक भावनिक दृष्टिकोनातून वापरायचं असेल तर काय वापरावं? राष्ट्र म्हणजे नेशन वापरावा. लक्षात येतंय? तर ह्या तीन संकल्पना आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. एकच फक्त मी सांगेन सारांश रूपाने. आपण पाहिलं नाही, पहिल्यांदा पाहिलं आपण स्टेट म्हणजे राज्य, दुसरं पाहिलं आपण नेशन म्हणजे राष्ट्र. आताच पाहिलं आपण कंट्री म्हणजे देश. ओके, राज्य. राज्य जेव्हा पाहिलं तेव्हा मी सांगितलं हे चार घटक पाहिजेत मला, हे चार घटक, हे चार घटक असतील काय, जमीन पाहिजे, लोकसंख्या पाहिजे, सरकार पाहिजे, सार्वभौम, या चार गोष्टी असतील तर असालच ह्या चार गोष्टी. म्हणून ही कसली कॉन्सेप्ट आहे, पॉलिटिकल कॉन्सेप्ट आहे. फरक पण लक्षात आलं पाहिजे. राष्ट्र मी कधी म्हणू, मला एक असण्याची भावना, एक असण्याची भावना कधी येईल, सामायिक इतिहास असेल, सामायिक <coughs> वंश असेल, सामायिक जात असेल, सामायिक धर्म असेल, सामायिक संस्कृती असेल, सामायिक भाषा असेल, या कारणामुळे काहीतरी सामायिक पाहिजे ज्यामुळे मी आम्हाला सर्वांना हृदयातून वाटेल आम्ही एक आहोत, अशी जेव्हा भावना निर्माण होते एक असण्याची या सामायिक गोष्टीमुळं, तेव्हा राष्ट्र तयार होतो. त्यामुळे ही कसली संस्कृती, ही सांस्कृतिक संकल्पना आहे. कल्चरच्या दृष्टिकोनातून एक असण्याची समान भावना निर्माण होणं. आणि कंट्री कसली आहे, भौगोलिक संकल्पना आहे. भौगोलिक साधर्मता समानता जर असेल तर त्यातून कंट्रीचा होतो. येथून फक्त आपल्या संकल्पना आपल्याला क्लिअर करायची होती, मला वाटतं ती कळली असेल कुठला शब्द कधी वापरावा. आता जर आपण पलीकडे जाऊन बघितलं, जर आपण वापरावा, आणि अजून एक शब्द तयार होतो तो म्हणजे नेशन स्टेट. आता लक्षात घ्या, यामध्ये स्टेट, परत स्टेटची म्हणजे राज्याची व्याख्या आर्टिकल 12 आपण कॉन्स्टिट्यूशन पॉलिटी पेपर 2 <coughs> करताना ते पाहणार आहोतच, ते आपण आता पाहत नाही, तिथं थोडी वेगळी व्याख्या आहे. आणि एक शब्द येतो परत परत नेशन स्टेटचा, राष्ट्र राज्य. बघा, जेव्हा एखाद्या राष्ट्राला स्वतःचे राज्य मिळते तेव्हा ते राष्ट्र राज्य बनते. बघा, ही खूप बेसिक संकल्पना मुलांना. खूप वेळा विद्यार्थी अनावधानाने लिहितात, बोलतात, आपल्या नोट्समध्ये, आपल्या महत्वाच्या पुस्तकामध्ये आपल्याला आढळत नाही, पण आपण बेसिक खोलात जाऊन पाहत नाही. पहा रे मुलांना, एकदा एकदा पहा, पाहिल्याशिवाय खरंच अर्थ प्राप्त होत नाही. थोडा वेळ द्या, थोडं गोष्टीला समजून घ्या. आपलं, यत्रांचं, समाजाचं, आईवडिलांचं आपण काहीतरी करू शकतो हे लक्षात घ्या. हे कधी होईल, जेव्हा अशा बारीक बारीक गोष्टी तुम्ही जेव्हा ना आतून अभ्यास करून शिकाल, वरवरचं जेव्हा वाचाल, सगळं फास्ट पाहिजे तुम्हाला, ते फास्ट नाही मिळत एवढं. एकदाच करा, व्यवस्थित करा, 1-2 वर्षात ती पोस्ट निघते, 2 वर्ष धरून चला. तुम्ही काय काय प्रत्येक वेळेस फास्टमध्ये काहीतरी थोडं थोडं करायचं आणि पुढे जायचं असं नका करू. राज्यसेवा तर डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे, त्यामुळे व्यवस्थित करून अभ्यास करा. त्यामुळे राष्ट्रराज्य कधी म्हणायचं बघा, <laughs> एखादी राष्ट्र आहे, एखादी राष्ट्र आहे म्हणजे काय, त्यांना वाटतं की आपण सर्व एकत्र आहोत, त्यांना वाटतं इथे एवढ्या लोकांना वाटतं की आपण सगळे एक आहोत, आपली काहीतरी समजा आपल्या सगळ्यांचा सामायिक आपली काहीतरी भाषा आहे, किंवा त्यांना वाटतं की आपली सामायिक काहीतरी इतिहास आहे, किंवा आपली सामायिक काही संस्कृती आहे, आपल्या सर्वांची एवढ्या लोकांची काय एकच संस्कृती आहे, आपली एकच भाषा आहे असं त्यांना वाटतं. मात्र मग हे राष्ट्र तर आहेत, त्यांना एक असण्याची भावना आहे, त्यांना वाटतं आपली भाषा आपली संस्कृती एक आहे, त्यामुळे आपण त्यांना लक्षात आलं, अरे इथं राहणार लोक, इथं राहणार लोक, अरे आपलं सगळं सारखं आहे, म्हणजे आपण एक आहोत. मग त्यांना एक असण्याची भावना येते, म्हणजे राष्ट्र निर्माण होतो, म्हणजे नेशन निर्माण होतो. आता नेशन तर निर्माण झाला, परंतु राज्य झालेलं नाही. जेव्हा हे राष्ट्र राज्य होईल तेव्हा राष्ट्र राज्य होतं. मग कधी होईल राज्य नाही याचा अर्थ राष्ट्र आहे, एक असण्याची भावना आहे, एकत्रित असण्याची भावना आहे, काहीतरी त्यांचं सारखं आहे, त्यामुळे राष्ट्र असण्याची भावना आहे, पण राज्य नाही सर अजून. म्हणजे काय नाही याचा अर्थ त्यांच्याकडे काहीतरी नसेल सहसा. आता लोकसंख्या तर आहे, म्हणजे यांच्याकडे काय नाही, स्वतःचं सरकार नाही, ते सरकार सार्वभौम नाही, त्या सरकारला शक्ती नाही. किंवा महत्वाचं सहसा काय आढळतं जगामध्ये, इस्रायल पॅलेस्टाईनमध्ये तुम्ही कनेक्ट होते का इस्रायल पॅलेस्टाईनच्या जे विद्यार्थ्यांनी अभ्यास केला असेल, याचा अर्थ त्यांना काही नाही, एकतर जमीन नाही, स्वतःची जमीन नाही, स्वतःचं सरकार नाही, म्हणजे याचा अर्थ दुसऱ्याच्या पारतंत्र्यात ते राहत असतील. मग ज्यांना समजा ज्या दिवशी यांना चारही घटक मिळतील, राज्यामध्ये चार घटकाची गरज असते, आपण आत्ताच पाहिलं, चारही घटक मिळाली की राज्य तयार होतं. ज्या दिवशी मिळेल म्हणजे राष्ट्राची भावना आहेच आणि राज्याचे चारही घटक मिळाले ते काय तयार होईल, मग राष्ट्र राज्य तयार होईल, अशी ही संकल्पना आहे मुलांना. लक्षात येते राष्ट्रराज्य. आता मग आता करंट अफेअर्समध्ये बऱ्याच गोष्टी चालू घडामोडी मुलं वाचतात, ऑब्जेक्टिव्हसाठी वाचत होते, UPSC विद्यार्थी वाचतात, राज्यसेवेचे वापरतात, कंबाईनचे पण वाचतात. आता इथं काय काम आहे, कारण आता डिस्क्रिप्टिव्ह झालेलं आहे, वर्णनात्मक झालेलं आहे. राष्ट्र राज्य पॅलेस्टाईन आणि इस्रायलचा मुद्दा खूप ज्वलंत आहे. मग आता जेव्हा आपण आपल्या आता आपले बॅच चालवणार आहे त्यामध्ये मी काय डिस्कस करेन तुम्हाला की इस्रायल पॅलेस्टाईनचा जो इश्यू चालू आहे ते करंट अफेअर्सचं आणि इथली संकल्पना मग आपल्याला कनेक्ट होतो. ओके, मग इस्रायल आणि पॅलेस्टाईनचं मूळ समस्या काय आहे, तर राष्ट्र राज्याची आहे, राष्ट्र राज्याची आहे. तिथं तुम्ही बरेच कारण दिलात, पण बेसिक जोपर्यंत लिहित नाही तोपर्यंत मार्क पडत नाही, तोपर्यंत टॉपर बनत नाही, डेप्युटी कलेक्टर पोस्ट मिळत नाही. तिथं आपण लिहिलं पाहिजे हा नेशन स्टेटचा समस्या आहे. मग आपण काय केलं, त्या करंट अफेअर्सला आपण कुणासोबत जोडलं, आपल्या थेअरीसोबत जोडलं, आणि हे उत्तर इतरांपेक्षा नक्कीच वेगळं होईल. जेव्हा तुम्ही करंट चालू घडामोडी जेव्हा चालू सिलेबस सोबत आपल्या सिलेबस सोबत कनेक्ट करायला शिकताना तेव्हा UPSC तर प्रचंड फायदा आहे, राज्यसेवेला प्रचंड फायदा आहे. आणि हेच आपण आपल्या वेगवेगळ्या लेक्चरमधून पाहणार होतो, करंट अफेअर्सला जोडत जोडत तेही करणार होतो आपण. ठीक आहे, <coughs> बघितलं असेल तुम्हाला. मग त्यासाठी <coughs> मग प्रश्न हे सोडून द्या UPSCचा. ओके, खाली कोणती, आता बघा आपण पाहिलं राज्य, जस्ट एक सॅम्पल प्रश्न, राज्य जे आहे राज्यामध्ये सार्वभौमत्वाशी राज्याला लागते बनण्यासाठी, राज्य बनण्यास सार्वभौमत्व लागतं, हो सर. राष्ट्राला सामूहिक ओळख लागते, कॉमन ओळख लागते, हो सर लागते सर. देशात सरकार नाही, सरकार इथं लागतं. देशमध्ये काय असले पाहिजे, फक्त भौगोलिक समानता असेल तर ते देश तयार होतो, त्यामुळे हे रॉंग आहे. आणि राष्ट्रराज्य जपान आहे, त्याचं उदाहरण दिलं आहे. जपान जे आहे स्वतः राष्ट्र तर आहे, ते एक असण्याची भावना आहे आणि त्यांना राज्याच्या ज्या चार गोष्टी लागतात त्या पण त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे जपान आहे. हे भारतासाठी लिहिता येईल का? भारत राज्य आहे का? हो सर आहे, चारही घटक आहेत. राष्ट्र आहे का? काही लोक आहे म्हणतात, काही लोक नाही म्हणतात. आणि हाच आपला काय असेल, मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून डिबेट असेल. हेच आपण लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. आपला जेव्हा बॅच चालू होईल तेव्हा आपण हे पण डिस्कस करणार आहोत. असे वेगवेगळ्या गोष्टी डिस्कस करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला एवढा इंटरेस्ट क्रिएट होईल, जेणेकरून तुम्हाला ह्या संकल्पना क्लिअर होतील आणि कुठलंही बर्डन न ठेवता तुम्ही उत्तर लिहाल. पाठ करायची गरज नाही, संकल्पनांवर भर द्या. लक्षात आलं? तर हे असे काही गोष्टी आहेत, हे पण तुम्ही सॉल्व्ह करू शकता पॉज करून. ठीक आहे. आणि मग पुन्हा आपण त्याच नंतर एखादी संकल्पना काय पूर्व परीक्षेचे प्रश्न आपण पाहणार आहोत. असे प्रश्न आपण डेली आपल्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. <clears throat> आता पाहणार म्हणजे जेव्हा आपली बॅच चालू होईल आता तेव्हा पाहणार आहोत. ती आपली बॅच GSची बॅच असेल किंवा पॉलिसायन्सची बॅच असेल, आणि प्लस पुन्हा आपण असे प्रश्नही घेत असतो. आणि प्रश्न जेव्हा जसं आता लिहिलं मी, राज्य एक राजकीय संस्था आहे, राष्ट्र एक सांस्कृतिक आहे, या विधानाच्या आधारे राष्ट्र राज्यामधील फरक स्पष्ट करा आणि भारत राष्ट्र संकल्पना मोडतो का हे पण सांगा. तर जेव्हा असे संकल्पना क्लिअर होतील तेव्हाच ते उत्तर लिहिता येईल आणि प्लस त्याला करंट अफेअर्स पण जोडता आलं पाहिजे. मग कसं, तर त्याचे सॅम्पल सुद्धा मी तुम्हाला दाखवून येतो बघा. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं आहे, प्रस्तावना कशी असावी, मुख्य भाग म्हणजे हे असते इंट्रोडक्शन. प्रश्न काय होता बघा, एकदा प्रश्न बघा. आत्ताच काही टेन्शन घ्यायची गरज नाही, मी फक्त एक सॅम्पल दाखवते की आपण कशा पद्धतीने आपल्या बॅचेसमध्ये आपण घेतो किंवा घेणार आहे. काय प्रश्न होता? राज्य एक राजकीय संस्था आहे, आहे माहिती आहे सर, पॉलिटिकल कॉन्सेप्ट आहे. राष्ट्र एक सांस्कृतिक संकल्पना आहे, माहिती आहे सर, आहे. या विधानाच्या राष्ट्र राज्यातील फरक सांगायचे, फरक सांगितलं. आणि दुसरं आहे भारतासारख्या बहुसांस्कृतिक देशात राष्ट्र या संकल्पनेचे स्वरूप समजावं. भारत आता हा म्हणजे राष्ट्र आहे का नाही याबद्दल थोडंसं डिबेट आहे, कारण राष्ट्र असण्यासाठी एक काहीतरी सामायिक असणं गरजेचं आहे आणि एक विविधता असेल तर एक असण्याची भावना येत नाही. भारतामध्ये तर प्रचंड विविधता आहे, भारतामध्ये प्रचंड विविधता आहे, त्यामुळे एक असण्याची भावना कशी येईल, त्यामुळे राष्ट्र आहे का नाही डिबेटेबल आहे, तर त्याच्याबद्दल बोला असं म्हणते. आणि दुसरं आहे की राष्ट्र राज्यातील फरक सांगा. बघा असे प्रश्न येतात, आता हे कसे सॉल्व्ह करायचे कसे नाही आपण नंतर पाहणारच आहोत आन्सर रायटिंगच्या क्लासेस. त्याचं वाटलं एखादी सेशन पण मी इथे यूट्यूबवर फ्रीमध्ये टाकेन आणि आपण वेळोवेळी आपल्या लेक्चरमध्ये पण घेणार आहोत. ओके, मग आता राष्ट्र राज्यातील फरक आहे आणि राष्ट्र आहे का नाही याबद्दल शंका आहे. मग आपण कशा पद्धतीने बघायचं, प्रस्तावना, राज्यघटना व घटनावाद <clears throat> हे दुसरं आहे. हां, ठीक, तर आपण हे प्रश्न सॉल्व्ह करत असताना एक असेल आपला की इंट्रोडक्शन, दुसरा असतो बॉडी पार्ट, तिसरा असतो कन्क्लुजन पार्ट. जस्ट तुम्हाला एक सॅम्पल मी सांगतोय ते. आता प्रश्न काय होता की राष्ट्र राज्य याच्यातील फरक सांगा म्हणतो. तर पहिला पार्ट हा होता, पहिला पार्ट काय होता तो होता. आणि पार्ट बी मध्ये काय होतं की भारत हा एक बहुसंस्कृतिक राष्ट्र आहे, त्याबद्दल स्पष्ट करा. मग आहे का नाही राष्ट्र भारत, त्याबद्दल म्हणजे असे दोन टप्प्यामध्ये लिहायचं होतं. मग ह्याला उत्तर लिहित असताना तीन टप्प्यामध्ये लिहितो आपण. पहिल्यांदा काय लिहायचं, इंट्रोडक्शन लिहायचं असतं, त्याच्यानंतर त्याचं उत्तर लिहायचं असतं आणि त्यानंतर कन्क्लुजन करायचं. अशा टप्प्यामध्ये उत्तर त्याचं असतं. असो, तर याच्याबद्दल एक स्पेशल सेशन आपण घेणार आहोत. ओके, कारण आपण आता मला त्या तिन्ही संकल्पना तुमच्या क्लिअर झाल्या असतील. ठीक आहे, तर आपण आता नवीन संकल्पना घेणार आहोत दुसरी म्हणजे धर्मनिरपेक्षता. कोणती घेणार आहोत? धर्मनिरपेक्षता.